नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी नफा आणि तोटा म्हणजेच profit and loss या प्रकरणावरील व्हिडिओ क्रमांक चौथा. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो आपण महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले 2024 मध्ये अंकगणिताचे जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक तुम्हाला पहिला इथे अकोला पोलीस 2024 आणि अकोला पोलीस 2023 म्हणजे एकच प्रश्न एकच जिल्ह्यामध्ये 2 वर्षी विचारण्यात आलेला आहे, एकदा 2024 मध्ये आणि एकदा 2023 मध्ये. आणि प्रश्न अतिशय सोपा आहे मित्रांनो, तुम्हाला नीट लक्ष द्यायचं आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, <coughs> प्रश्न क्रमांक आपला पहिला आहे, एक वस्तूची खरेदी किंमत 500 रुपये आणि विक्री किंमत 600 रुपये आहे. साहजिकच आहे, 500 रुपयाची खरेदी किंमत असलेली वस्तू 600 रुपयाला विकली तर तिची तुम्हाला टक्केवारी नफ्यात काढायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. आणि या अशा प्रकारच्या प्रश्नाला तुम्हाला विधिनं 5 ते 10 सेकंदात, हार्डली 5 किंवा 10 सेकंदात याला सॉल्व्ह करता येते. बघा खरेदी किंमत आहे 500 रुपये आणि विक्री किंमत म्हणजे 500 रुपयाची खरेदी किंमत असलेली वस्तू 600 रुपयाला विकली म्हणजे नफा किती झाला, 100 रुपयाचा नफा झाला. मग हा 100 रुपयाचा नफा कशावर झाला रे मित्रा, 500 रुपयावर झाला. ठीक आहे, 500 रुपयाच्या खरेदी असलेल्या खरेदी किमतीवर 500 रुपयाची खरेदी किंमत असलेली वस्तू त्यावर 100 रुपये नफा, तर शेकडा नफा किती? ठीक आहे, 2 शून्य या 2 शून्य सोबत कॅन्सल केले आणि 100 भागिले 5 म्हणजे किती, 20 पंचे 100 म्हणजे किती टक्के नफा झाला आहे, 20% नफा झाला आहे. आणि 20% नफा झाला आहे म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. हा एकच प्रश्न तुम्हाला 2 वर्षी रिपीट झालेला आहे. एक म्हणजे अकोला पोलीस 2023 ला आणि दुसऱ्या वर्षी म्हणजेच अकोला पोलीस 2024 ला. एकाच जिल्ह्यामध्ये दोनदा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रश्न अतिशय सोपी आहे. तुम्हाला खरेदी किंमत दिलेली आहे 500 रुपये, विक्री किंमत दिलेली आहे 600 रुपये. 500 वजा 600 किंवा 600 वजा 500 म्हणजे नफा किती, 100 रुपयाचा नफा. 100 रुपयाचा नफा कशावर झाला आहे तो 500 रुपयाच्या खरेदी किमतीवर. 100 टक्क्यापैकी किती, 2 शून्य याच्यासोबत कॅन्सल, 100 भागिले 5 म्हणजे 20%, 20 पंच 100 होतात म्हणजे 20% पर्याय क्रमांक तिसरा. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता नंतरचा प्रश्न बघा.
अकोला पोलीस 2024च्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न. एखादी वस्तू 6% नफ्याने विकल्यास 36 रुपये नफा मिळतो. ठीक आहे, एखादी वस्तू 6% नफ्याने विकल्यास, 6% नफ्याने विकल्यास किती मिळतात? 36 रुपये नफा. म्हणजे बघा, हा सुद्धा नफा आहे आणि हा सुद्धा नफा आहे, म्हणजेच तुम्हाला दोनही किमती नफ्याच्या दिलेल्या आहे. फक्त फरक एवढा आहे की हा नफा टक्केवारीमध्ये दिला आहे आणि हा नफा तुम्हाला अंकात दिला आहे. मला एक सांगा मित्रांनो, नफा टक्केवारीत आणि नफा 36 म्हणजे ते एकच गोष्ट आहे, म्हणजेच दोन्ही काय राहील, इक्वल राहील, समान राहील. ठीक आहे, म्हणजे 6% बरोबर 36. तुम्हाला दिला आहे की वस्तू 6% नफ्याने विकल्यास 36 रुपये नफा मिळतो, तर वस्तूची किंमत किती, असा हा प्रश्न आहे. मग 6% म्हणजे किती रे मित्रा? 6 भागिले 100. ठीक आहे, 6% म्हणजे 6 भागिले 100 बरोबर 36, आणि 36चा गुणाकार 100 सोबत म्हणजे 36 गुणिले 100 भागिले 6. ठीक आहे, 6 भागिले 100 इकडे लिहिल्यास तुम्हाला 100 भागिले 6 लिहावं लागेल. 6 6 36 आणि 6 गुणिले 100 म्हणजे किती? 600 रुपये. म्हणजे त्या वस्तूची किंमत 600 रुपये आहे आणि त्या वस्तूची किंमत 600 रुपये आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न, अकोला पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तुम्हाला टक्केवारी शेकड्यामध्ये दिली आहे आणि सॉरी, तुम्हाला नफा शेकड्यामध्ये दिला आहे आणि तोच नफा अंकामध्ये दिला आहे, म्हणजे नफा बरोबर नफा. ठीक आहे, नफा बरोबर नफा आणि 6% म्हणजे 6 भागिले 100. ठीक आहे, टक्क्याचं रूपांतर म्हणजे ह्या टक्क्याचं साईन जर काढायचं असेल तुम्हाला तर भागीला 100 लिहावं लागेल. हे तुम्हाला सहजरित्या आणि हे तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे. ठीक आहे, मग 6 भागिले 100 इकडे लिहिल्यास 100 भागिले 6 लिहावं लागेल, म्हणजे 6 6 36 आणि 100 सख 600, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता तिसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एक रुमाल 23 रुपयांना विकल्यामुळे 3 रुपये नफा होतो. बघा, साहजिकच आहे, 23 रुपयावर 23 रुपयाला विकल्यामुळे म्हणजे ही झाली विक्री किंमत. 23 रुपयाला विकल्यामुळे नफा कितीचा होत आहे? 3 रुपयाचा नफा, म्हणजेच खरेदी किंमत किती रे मित्रा? 20 रुपये. ठीक आहे, 20 रुपयावर 3 रुपये नफा म्हणजे विक्री किंमत 23 रुपये. हे तुला माहित आहे, साहजिकच आहे. ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी तुला माहित असणं गरजेचं आहे की खरेदी किंमत काय, विक्री किंमत काय, नफा म्हणजे काय. ठीक आहे, तर बघ, एक रुमाल 23 रुपयांना विकल्यामुळे म्हणजे विक्री किंमत किती? 23 रुपये, तर तेव्हा 3 रुपये नफा होतो, म्हणजे साहजिकच आहे खरेदी किंमत किती राहील? 20 रुपये राहील. तर जर तो रुमाल 18 रुपयांना विकला तर शेकडा नफा अगर तोटा किती होईल? आता बघ, 20 रुपयाची खरेदी किंमत आहे. जर तो रुमाल 18 रुपयाला विकला, जर तो 18 रुपयाला विकला तर इथे तोटा होत आहे. 20 रुपयाची वस्तू 18ला विकली म्हणजे तोटा कितीचा झाला? 2 रुपयाचा तोटा झाला. मग 20 रुपयावर 2 रुपयाचा तोटा तर 100% किती? 100 किंवा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, 2 2 कॅन्सल करा, राहिले किती? 10%. काय झाला आहे? तोटा झाला आहे 10% तोटा. आणि 10% तोटा म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजेच 23 रुपयाचा रुमाल विकल्यावर 3 रुपये नफा होतो, म्हणजेच त्या वस्तूची खरेदी किंमत आहे 20 रुपये. आता 20 रुपयाची खरेदी किंमत असल्यावर पुढं चालून तो रुमाल जर 18 रुपयाला विकला म्हणजे 2 रुपये काय होईल? तोटा होईल. मग 20 रुपयावर 2%, सॉरी 20 रुपयावर 2 रुपये तोटा म्हणजे 100 शेकडा तोटा किती? 10% तोटा. पर्याय क्रमांक दुसरा. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक तिसरा. आता चौथा प्रश्न बघा. तर चौथा प्रश्न बघा मित्रा, हा प्रश्न चंद्रपूर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. नीट समजून तुला घ्यायचं आहे. 30 रुपये डझन या भावाने 30 पेन खरेदी केली. ठीक आहे, 30 रुपये डझन या भावाने 30 पेन खरेदी करून नंतर ते सर्व विकली, प्रत्येक पेन 3 रुपयास विकला तर किती टक्के नफा झाला? बघ व्यवस्थित समजून घे. 30 रुपये डझन याप्रमाणे, 30 रुपये डझन याप्रमाणे किती पेन विकली? पेन विकली 30. ठीक आहे, 30 रुपये डझन याप्रमाणे विकली किती? 30. आता 30 रुपयाला एक डझन, 30 रुपयाला एक डझन, ठीक आहे, 30 रुपयाला एक डझन, तशी किती पेन विकली? 30 पेन विकली. आता 30 पेन म्हणजे किती रे मित्र? याचा डझन मध्ये कन्वर्ट कर. 30 पेन म्हणजेच 2.5 डझन. ठीक आहे, 30.2.5, 30 पेन म्हणजे 2.5, 30 डझनला एक, 30 रुपयाला एक डझन, 30 रुपयाला एक डझन, तर अडीच डझन कितीला बघ, 75, 25 त्रिक 75 म्हणजे 650, 750 आणि एक नंतर पॉइंट म्हणजेच 75 रुपयाला.
ठीक आहे, ही झाली खरेदी किंमत, 75 रुपये खरेदी किंमत झाली. लक्षात घे, 30 रुपये डझन म्हणजे एका डझन 30 रुपयाला, एक डझन 30 रुपयाला, तर 30 पेन म्हणजे 2.5 डझन, तर 30 पेन 30 रुपये डझन याप्रमाणे 2.5 डझन कितीला होईल? 75 रुपयाला होईल. व ते सर्व पेन विकली 3 रुपये, ते सर्व करून ते सर्व विकले, प्रत्येक पेन 3 रुपयास विकला. ठीक आहे, आता किती पेन आहे? पेन आहे 30 म्हणजेच 2.5 डझन, आणि एक पेन कितीला? 3 रुपयाला, म्हणजेच किती झाले हे? 90 रुपये. ही झाली विक्री किंमत. ही काय झाली आहे? विक्री किंमत. म्हणजे 75 रुपयाचे पेन 90ला विकले म्हणजेच 15 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. तर हाच नफा तुला टक्केवारीमध्ये काढायचा आहे. 75 रुपयावर 15 रुपयाचा नफा, तर 100 टक्क्यापैकी किती? 15 एक 15, 15 सख, सॉरी 15 पाची 75, 15 पाची 75, 15 एक 15, 15 पाची 75 आणि 100 भागिले 5 म्हणजे किती? 20% काय झाला आहे? नफा झाला आहे. आणि 20% नफा म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजे 30 रुपये डझन याप्रमाणे 30 पेन म्हणजेच 2.5 डझन पेन कितीला होतील? 75 रुपयाला, आणि 3 रुपयाचा एक पेन याप्रमाणे 30 पेन कितीला होतील? 90 रुपयाला विकले. 75 रुपयाचे पेन 90 रुपयाला विकले म्हणजे 15 रुपये नफा झाला आहे. आणि तोच नफा तुला टक्केवारीमध्ये काढायचा आहे, म्हणजे 75 रुपयावर 15 रुपये नफा, तर शेकडा नफा किती म्हणजेच 20%. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक चौथा. हा प्रश्न तुला चंद्रपूर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न पाचवा. आता हा प्रश्न काटोल म्हणजेच नागपूर SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. एक वस्तूची किंमत 20% वाढवून 5% सूट दिली तर शेकडा नफा किती होईल? बघा, एक वस्तू, तर त्या वस्तूची किंमत आपल्याला माहित नाही, म्हणून गृहीत धरा त्या वस्तूची किंमत आहे 100 रुपये. या 100 रुपयावर 20% वाढवले, 20% म्हणजे किती? 120% आणि 120% म्हणजे 120 भागिले 100. ठीक आहे, म्हणजे 20% वाढवले, 20% म्हणजेच काय? वाढवणे म्हणजे काय? 100 मध्ये 20 ऍड करणे, आणि 5% सूट दिली. आता 100तून 5% सूट म्हणजे किती? 95% आणि 95 म्हणजेच 95 भागिले 100. आता हे झालं तुमचं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. 100 या 100 सोबत कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, 12 पंचे 60 शी 0 हातचे आले 6, 12 9 108, 108 आणि 6 म्हणजे 114.
भागिले किती आहे? 10 आहे. म्हणजेच हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, 114% म्हणजे 100 पेक्षा कितीनं जास्त आहे? 14% जास्त आहे. म्हणजेच 14% म्हणजेच काय आपला पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. 114% म्हणजेच 100ला 14ने जास्त आहे, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक काय येईल? पहिला येईल. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न 6वा बघा. रामरावांनी 10% तोटा सहन करून एक फ्रीज 9090 रुपयात विकला, तर त्या फ्रीजची खरेदी किंमत किती आहे? ठीक आहे, हा प्रश्न तुला धुळे SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. बघ प्रश्न काय म्हटला आहे की राम नावांनी 10% तोटा सहन केला. आता 10% तोटा म्हणजेच किती? 90% तुला लिहायचं आहे. ठीक आहे, 90%. आता 90% म्हणजेच काय रे मित्रा? 90 भागिले 100. 90% म्हणजेच काय? 90 भागिले 100. तर एका वस्तूची किंमत गृहीत धर किती आहे? एक्स रुपये आहे. त्या एक्स रुपयावर 90% काय आहे? तोटा, म्हणजे 10% तोटा झाला आहे, म्हणजेच 90%. तोटा म्हटल्यावर तुला 100 मधून 10 वजा करावं लागतील, म्हणजेच 90%. तर तो तोटा 10% झाल्यावर तो फ्रीज कितीला विकला? 9090 रुपयाला विकला. तर त्या फ्रीजची खरेदी किंमत तुला काढायची आहे. मग बघ, 9090 गुणिले 90 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 90 लिहावे लागतील. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. त्याच्यानंतर 9 9 90 90 भागिला 9 करा, म्हणजे 9 1 9 9 0 0, परत 9 1 9 9 0 0, म्हणजेच 9 ने याला भाग दिल्यास किती येतो? 10 10 आणि 10 10 गुणिले 10 10 गुणिले 10 म्हणजेच इथे 2 0 द्यावे लागतील, म्हणजे 10,100. आणि 10,100 म्हणजेच मित्र आपला पर्याय क्रमांक पहिला. हा प्रश्न तुला धुळे SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये नफा आणि तोटा या प्रकरणावरील काही महत्त्वाचे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.